साताऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. वेण्णा नदीचं पाणी महाबळेश्वर पाचगणी रस्त्यावर आलेलं आहे. याचा वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. गेल्या दोन दिवसांपासून महाबळेश्वर पाचगणी परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. कोल्हापूरच्या करवीर पंचायत समितीमध्ये पावसानं दाणादाण उडाली आहे. त्यामुळे इथल्या कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलं. सर्व विभागाला गळती लागल्यामुळे वीज खंडित झाली. तसंच कॉम्प्युटर भिजले असून नागरिकांची गैरसोय होतीये. कोल्हापूरकरांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला कळंबा तलाव पुन्हा एकदा ओव्हरफ्लो झालेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. त्याचमुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत देखील हळूहळू वाढ होतीये. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड शाईफेक आणि हल्ला प्रकरणातील आरोपींची संख्या दहावर गेली आहे. रवींद्र उर्फ लल्ल्या लेंगरे, अक्षय चव्हाण, अनिल माने या तिघांचा गुन्ह्यामध्ये समावेश आहे. तर दीपक काटे आणि भवानेश्वर शिरगिरे या दोघांनाही न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोल्हापूरच्या करवीरमधल्या पाचगाव शिक्षक कॉलनीमध्ये घरफोडी झालेली आहे. चोरट्यांनी दहा तोळे सोन्याच्या दागिन्यांसह तेरा हजारांची रोकड लंपास केली. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ.